नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या यावेळी आम्ही विरार स्टेशन पूर्व परिसरातून फुलपाडा जे रस्ता जाणार आहे त्या रस्त्यामध्ये उपस्थित आहोत. आज तुम्ही पाहू शकता माझे मागे एक बसचा एक छोटा अपघात झालेला आहे, म्हणजे बस एक खड मोठ्या खड्ड्यामध्ये घुसून गेलेली आहे. पण नेमकं कारण काय होतं आम्ही आता जाणणार आहे, कारण की इकडे आजच्या अर्धा तास अगोदर या अपघात झालेला आहे. पण इकडे जे प्रवासी प्रवास करत होते त्यांना काही जीवहानी झाली नाहीये आणि आमच्याबरोबर इकडचे स्थानिक पण स्वतः उपस्थित आहे. आम्ही त्यांच्याकडनं जाणणार आहे की काय नेमका प्रॉब्लेम होता. पण बघण्याचं हे कारण आहे की एवढा लाखो करोड रुपयाचा टेंडर महानगरपालिका लोकांसाठी हे रोड दुरुस्तीसाठी काम करते, पण सध्या आताही सुद्धा ही परिस्थिती आहे आणि स्वतः महानगरपालिकाची बस या खड्ड्यामध्ये घुसलेली आहे. म्हणजे अगर कोण अनेक दुसरा व्यक्ती असला तर त्याचा किती मोठा नुकसान झाला असता. आमच्याबरोबर इकडचे स्थानिक आहेत, त्यांच्याकडे आम्ही जाणार आहोत. सर, आपला परिचय?
माझं नाव प्रवीण जाधव, मी शिवसेना विरार शहर उपशहर प्रमुख शिंदे गट.
काय सांगणार सर, आज तुमच्याकडे या मोठे एवढ्या मोठ्या बसचा आव्हानचा अपघात झालेला, खड्ड्यामध्ये घुसलेला,
आज मी महानगरपालिकेची बस आणि महानगरपालिकेलाच मी दोषी ठरवेन. महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत, आत्ताच माझं काहीतरी दोन दिवसापूर्वी महानगरपालिकेचे जे रस्त्याचे जे काही खड्डे चालू आहेत, म्हणजे मग उदाहरण झालं एक गुजरात गॅसचा विषय असेल, त्याच्यानंतर जे जिओचं काम चालू आहे, असे काही विषयावरती मी आत्ताच दोन दिवसापूर्वी जे पाचंगे साहेब आहेत, लाड साहेबांच्या आत्ताच याच्या जागेवरती आलेले, तर त्यांच्यापूर्वी दोन दिवसापूर्वी मी बोललो होतो. त्यावेळी त्यांनी जिओच्या अधिकाऱ्यांना बोलून घेतले. त्यावेळी मी त्यांच्या निदर्शनामध्ये आणून दिलं होतं की जे जिओचे असे जी कामं चालू आहेत, आणि आज त्यांना खूप ठिकाणी सांगितलेलं, मी मध्यंतरी कारगिलचे जे रिक्षा स्टँड आहे तिकडचं सुद्धा मी काम तिकडे थांबवण्यात आलं होतं जिओचं, मी स्वतः तिकडे उभं राहून ते काम बंद केलं होतं.
पण आता सध्या ही परिस्थिती आहे, इकडे प्रवास करत होते जे नाम नागरिक इकडे प्रवास करतात, कारण की ते एक पाच पाच रुपये वाचवण्यासाठी ते बसचा प्रवास गर्दीमध्ये प्रवास करून आपल्या घरात जातात, दिवसभर काम करतात.
आणि आज ही परिस्थिती
अगर त्यांना काय झालं असतं तर जबाबदार कोण असला असता?
आज दुर्दैव हेच आहे, वसई विरार महानगरपालिकेचे मोठमोठे टेंडर जे पास होत आहेत, पण त्या पाच टेंडर होत आहेत, पण त्या रस्त्याची हालत बघा, आज एक गाडी पास होत नाहीये, दुसरी दुसरी गाडी आली तर तिकडे ट्रॅफिक होऊन जातं. असे अनेक उदाहरण वसई विरारमध्ये की जे रोड आहेत ते एकदम छोटेसे आहेत, आणि आज जे अनधिकृत बांधकाम जे होत आहेत त्या अनधिकृत बांधकामांना प्रोत्साहन केले जाते, हे महानगरपालिकेचे आयुक्त आयुक्त याला जबाबदार आहे.
आतापर्यंत पालिकेचे कोण अधिकारी इकडे उपस्थित नाहीये, अशा एवढा मोठा अपघात झालाय, कोण आता स्पॉटवरती उपस्थित नाही, काय सांगणार तुम्ही?
आत्ता मी इकडून जात होतो आणि आज किती वेळ झाला असेल मला माहीत नाही, तरी पण आज या इकडे एकही महानगरपालिकेचाही सुद्धा अधिकारी नाही आहे, ना इथला कुठला कर्मचारी महानगरपालिकेचा कर्मचारी नाही, आणि हे पोलीस स्टेशनचे सुद्धा इथे हे नाही आहेत की बाबा त्यांना सुद्धा आपले कंडक्टर आणि ह्या लोकांनी कळवलं असेल माहीत नाही, पण इथे मला वाटतं बॅरिगेट वगैरे लागले पाहिजे होते. म्हणजे पोलिसांचा संबंध नाही तर पण ट्रॅफिकवाले वगैरे इकडे असले पाहिजे होते. ते थोडंसं बॅरिगेट लावून जेणेकरून लोकांना त्रास नाही झाला पाहिजे, पुढच्या गाड्या येण्या जाण्यासाठी ट्रॅफिक नाही झालं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक दोन ट्रॅफिकवाले तरी इकडे पाहिजे होते.
चालले तुम्ही बसमध्ये प्रवास करता का रिक्षामध्ये का चालत?
हा, बसमध्ये प्रवास करतो.
का पण बसची तुमची दर कमी आहे त्यामुळे तुम्ही बसमध्ये आता एवढा मोठा जे आता अपघात झालाय, बस जेव्हा खड्ड्यामध्ये गेली आहे तर नुकसान कोणाला होणार आहे?
बसने
आम जनतेलाच होतो, कारण तुमचे टॅक्सेस पैसे ते पालिका यूज करते.
आम जनतेलाच नुकसान होतोय. हा, यूज करते बरोबर. त्यामुळे आम्हाला
आता काय सांगणार तुम्ही पालिकेला? आतापर्यंत कोण इकडे स्पॉटवरती उपस्थित?
नाही, पालिकेने लक्ष घालायला पाहिजे, पण तसं विरारला काय होत नाही. त्यामुळे त्यांना म्हणजे त्यांनी लक्ष घातलं पाहिजे लवकरात लवकर, जेणेकरून पब्लिकला तकलीफ होणार नाही. कारण वीस रुपये झालेले आहेत रिक्षाचे, ते दोन किलोमीटरच्या आत अंतर असल्या कारणाने पब्लिकला खूप त्रास होतो आणि त्यामुळे पालिकेने चांगल्या पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे पालिकेने.
बघितला कशा प्रकारे इकडचे स्थानिक आणि स्वतः ते पक्षाचे लोक पण आलेले, पण त्यांनी सांगितलं की पालिका एवढा मोठा जे लोकांचे कर वसूल करते आणि करचा उपयोग असे गटराचा सारखा पैसे त्यांचा वाया घालवतात. कारण की आता जी परिस्थिती आहे या रोडची, कारण हा मेन रोड आहे, इकडनं लोक प्रवास डेली बेसिकवर करतात, चालत किंवा बाईक पायी आणि किंवा रिक्षाने किंवा बसने, हे त्यांच्याकडे ऑप्शन आहे. आणि आता एवढी मोठी अवस्था झालेली आहे आणि रोडची एवढी बेकार अवस्था आहे, अजूनपर्यंत इकडे स्पॉटवरती कोण पोहोचला नाहीये पालिकेवतीने. पण सांगण्याचं हे तात्पर्य असेल की पालिका कधीपर्यंत ह्याचा सुधार करणार, कारण की गेले साडेतीन वर्ष राजवटी शासवट चालू आहे आणि कुठलाही नगरसेवक पदावरती नसताना पालिकाच्या हातभारावर सर्व कारभार आहे, तरी सुद्धा पालिका यावरती लक्ष घालत नाही आणि लोकांचा पैसे कुठे ना कुठे गटारात टाकत आहे. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन सोनी के साथ, विरार.